तंड्या वाड्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न आम्ही करतो, एक एक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो, त्या कार्यकर्त्याला आम्ही कामाला लावतो, सक्रिय करतो. परंतु बूथवर गाड्या फिरल्या, रस्त्यानं फिरल्या, कोणतं शेगावला गेलं, कोणतं शिर्डीला जाऊन आलं, पंढरपूरची काल आषाढी झाली, बऱ्याचशा काही तुम्हाला सांगतो इकडे तिकडे झाल्या. परंतु आता डोळ्यात तेल घालून तुम्हाला या ठिकाणी जातेराव पाटील, अनिल पाटील, गंगाधर पाटील, गोपाल भाऊ, विक्कू, जीवन सगळ्याला सांगाल, डोळ्यात तेल घालून तुम्हाला ही रात्र वैर्याची आहे. शत्रूला या ठिकाणी कोणी कमजोर समजायचं नाही. जोपर्यंत शत्रूला आपण चारी मुंड्या चीत करणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसायचं नाही, लक्षात ठेवा. म्हणून अब तुम्हारे हवाले वतन साथियो, तुमच्या हातामध्ये बाबुरावला आमदार करायचं. या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकनाथभाई शिंदे यांना मुख्यमंत्र्याच्या स्वरूपामध्ये बघायचं, किंवा उदयजी सावंत असेल यांना उद्योग असेल किंवा नांदेड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांच्या स्वरूपात तुम्हाला बघायचं. आणि उद्या महाराष्ट्रात जर महायुतीची सरकार जर येत असेल आणि महायुतीच्या सरकारमध्ये हदगाव विधानसभा मतदारसंघाचा आमचा प्रतिनिधी नसेल तर बांधवांनो हे नुकसान तुम्हाला आम्हाला कदापि भरून निघणार नाही, लक्षात ठेवा. काय करता महाराष्ट्रात सरकार, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि इथली सीट जर आमची नसेल तर आपल्या पदरात काय पडणार? नुकसान याच्यामध्ये पक्षाचं होणार, नुकसान याच्यामध्ये या मतदारसंघातल्या तंड्या वाड्या गावांचं नुकसान होणार, या भागातला या विधानसभा मतदारसंघातला विकास खुंटणार, कार्यकर्त्याचे राज रोजपणे जे काही आमचे कामं पडणार आहेत हे कामं आमचे होणार नाहीत, नुकसान आमच्या कार्यकर्त्याचं होणार आहे. म्हणून हे नुकसान जर टाळायचं असेल आणि पुन्हा एकनाथ भाईला, आता लाडक्या बहिणी इथं खूप बसलेल्या आहेत, आता आम्ही बघतो कापसाला कापूस वेचायला त्या बाईला म्हटलं तरी शंभर टक्के म्हणते मी शंभर टक्के एकनाथ भाऊलाच मतदान करणार. पण हा प्रचार सुद्धा तुमचा झाला पाहिजे, महिलांचे जतेच्या जते बाहेर निघाले पाहिजेत. गावागावामध्ये महिला जर आपल्या बाहेर निघाल्या, गावागावातून जर एक एक फेरी जर त्यांनी जर काढली तर पाच दिवस तुम्हाला बाकी आहेत. या पाच दिवसामध्ये आपण काहीचा काही करू शकतो. आज जरी आपली परिस्थिती चांगली आहे, आज नांदेड सावंत साहेबाला सांगतो की नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा हिंगोली असेल, यवतमाळ असेल, या दोन तीन जिल्ह्यामध्ये सर्वात उत्कृष्ट परिस्थिती आमच्या हदगाव विधानसभा मतदारसंघाची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आम्ही तर जिंकूच, परंतु बांधवांनो, हे जिंकायचं केव्हा? तेवीस तारखेला, बरोबर आहे? जिंकायचं केव्हा? हे तेवीस तारखेला. मग तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला आम्हाला या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करायचे आहेत, परिश्रम घ्यायचे आहेत. सर्वांना माझी हात जोडून विनंती, सुभाष वानखेडेचं काम तुम्हाला माहीत आहे. सुभाष वानखेडे जेवढा प्रेम करतो, जेवढा लाड करतो, जेवढी माया करतो, तेवढाच तुम्हाला तो सुभाष वानखेडेच्या हातामध्ये छेडी सुद्धा आहे, लक्षात ठेवा. मग उद्या कार्यकर्त्यांना कारण दाखवायचे नाही. माझं बूथ हे शंभर टक्के पुढे राहणार हाच निर्धार करून आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. एवढंच तुम्ही काम करा, एवढी आपल्याला अपेक्षा करतो आणि उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये शुभेच्छा देतो. बाबुराव कदम हे नक्कीच निवडून येणार ही अशी आपण या ठिकाणी ग्वाही देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.